अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. 7 सप्टेंबरला आपल्या सर्वांच्याच घरी गणपती बाप्पांचं आगमन झालं होतं आणि यानंतर 10 दिवस गणपती बाप्पा हे आपल्या घरी राहतात आणि अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन हे केलं जातं. येत्या 17 सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी अनंत चतुर्दशी आहे. या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन हे केलं जाणार आहे. या 10 दिवसांमध्ये आपण गणपती बाप्पांची विधिवक्त पूजा पाठ करत असतो. बाप्पांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपण अर्पण करत असतो, कारण गणपती बाप्पा या 10 दिवसांमध्ये पृथ्वीवरती आलेले असतात आणि गणेश तत्व हे नेहमीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. यामुळे या काळात गणपती बाप्पांची सेवा उपासना करायला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच या 10 दिवसांमध्ये काही प्रभावी उपायसुद्धा करण्यासाठी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करायचा आहे. आपल्या गणपती बाप्पाजवळची एक वस्तू उचलून जवळ ठेवायची आहे. ही वस्तू जवळ ठेवल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, घरातील सर्व पैशांच्या अडचणी दूर होतील, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही नांदेल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुम्ही आजपासून ते अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय कोणी करायचा आहे? ज्यांच्या घरी गणपती बाप्पांची स्थापना केली जात नाही त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. तो कसा करायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तसेच जर तुम्ही तुमच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलेलं असेल, बऱ्याच ठिकाणी 1.5 दिवसाचा, 5 दिवसाचा गणपती बसवला जातो, कोणी 3 दिवसाचा बसवला जातो. जर तुम्हीही विसर्जन केले असेल तरीही सुद्धा तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. तसेच ज्यांच्या घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे अनंत चतुर्दशीला करणार आहे तर त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. अर्थात सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असेल, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, बऱ्याच वेळा घरामध्ये भरपूर पैसा येतो परंतु अशा काहीतरी अडचणी येतात की आलेला पैसा पुन्हा घरातून निघून जातो. त्याचबरोबर आपल्या हातातून किंवा घरातून जास्त प्रमाणामध्ये खर्च होणे, लक्ष्मी आपल्याकडे प्रसन्न आहे परंतु स्थिर नाही, तर लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी मानला जातो. तसेच जर तुम्ही कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही करू शकता. त्याचबरोबर कर्जमुक्तीसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी मानला जातो. जर तुमच्यावरती एखादं कर्ज असेल आणि त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर हा उपायसुद्धा तुम्ही कर्जमुक्तीसाठी करू शकता. तर तुम्हाला हा उपाय करण्यासाठी 11 रुपये लागणार आहेत. यानंतर 21 दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि एक जास्वंदाचं फूल तुम्हाला भेटलं तर घ्यायचं आहे किंवा कोणतंही फूल घेतलं तरीसुद्धा चालेल. यानंतर गणपती बाप्पांसमोर तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी टाकायची आहे आणि एक लवंग तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती हे दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर लावायचा आहे. जर घरातल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलं असेल तरी देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर तुम्हाला हा दिवा आहे ते लावायचा आहे. यानंतर फूल दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि ते 11 रुपये आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. यानंतर ओम गण गणपते नमो नमः या मंत्राचा तुम्हाला 108 वेळेस जप करायचा आहे. एक वेळेस तुम्हाला गणपती अथर्वशीर्षमचं पठण करायचं आहे. या सर्व सेवा करून तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जे तुम्ही कशासाठी हा उपाय करायला त्याच्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि ते 11 रुपये तुम्हाला तिथंच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला आंघोळ वगैरे करून झाल्याच्यानंतर, देवपूजा करून झाल्याच्यानंतर तुम्हाला ते 11 रुपये उचलायचे आहेत. त्यातलं तुम्हाला 1 रुपयाचं जे नाणं आहे ते तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे, पण कधीही खर्च करायचं नाही त्या 1 रुपयाच्या नाण्याला, तुम्हाला ते तसंच तुम्हाला ठेवायचं आहे. आणि जे 10 रुपये आहेत ते तुम्हाला मंदिराच्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये जायचं आहे, घराजवळ असणाऱ्या, आणि त्या दानपेटीमध्ये ते तुम्हाला 10 रुपयाची नोट आहे ते टाकायची आहे. मनोमन गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि ते 1 रुपयाचं नाणं आहे ते आपल्यासोबतच आपल्या पर्समध्ये ठेवायचं आहे. किती अडचण असेल, काही असेल तरी ते तुम्हाला खर्च करायचं नाही. एखाद्या वेळेस आपल्याकडे चिल्लर नसेल तर आपण गलतीनं ते खर्च करू शकतो, पण तसं करायचं नाही तुम्हाला. असं केल्याने आपल्याला पैशाला बरकत होते, त्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आणि ते 1 रुपयाचं नाणं आहे ते अभिमंत्रित झालेलं आहे, आपण सेवा त्यावर केलेल्या आहेत, त्यामुळे ते नाणं तुम्हाला जवळ एक जपून ठेवायचं आहे. तुम्हाला अशा पद्धतीने तुम्हाला हा सोपा उपाय करायचा आहे. श्री स्वामी समर्थ.